मी अंबाजोगाई तालुका असोसिएशनचा अध्यक्ष आहे. जे प्रशासनाने आज पूर्णपणे साऊंडवर बंदी टाकलेली आहे, ही बंदी योग्य नाहीये. कारण आज आमचा व्यवसाय, आम्ही कर्ज, बँकेच्या फाईल वगैरे असतील, सर्व सर्व गोष्टी की आमच्या एका साऊंडच्या गाडीवर किमान पाच ते सहा मुलं कामाला आहेत, त्यांच्या सगळ्यांवर उपासमारीची वेळ प्रशासनानं आणलेली आहे. तरी आम्ही सर्वांतर्फे निवेदन वगैरे दिलेले आहेत डिपार्टमेंटला. तरी आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो की आम्हाला दोन बेस दोन टॉप किमान एवढी मर्यादा दाखवून साऊंड वाजवण्याची परवानगी द्यावी.
निवेदन कोणाला दिलं?
निवेदन एस पी साहेबांना दिले, I P S Shinde साहेब, अ, शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन आणि उद्या आम्ही स्थानिक आमदार आपले नमिताताई मुंदडा ह्यांना पण देणार आहोत.
पोलिसांना जेव्हा तुम्ही निवेदन दिलं, पोलिसांचं काय म्हणणं?
की पूर्णपणे बंदी आहे, पण अ, पोलीस प्रशासन जे म्हणते की पूर्णपणे बंदी आहे ते नाहीये. का तर कोर्टाचा निर्णय जो आहे तो प्रलंबित आहे आणि कोर्टाचा निर्णय आहे की पंचावन्न डेसिबल ते पंच्याहत्तर डेसिबल मध्ये तुम्ही वाजवा. तर त्या डेसिबल मध्ये सध्याला जर आपण वातावरणात बघितलं तर साठ सत्तर टक्के आवाज आहे. तर साठ सत्तर टक्के आवाज दाबण्यासाठी आम्हाला किमान एकशे दहा डेसिबलची तरी परवानगी भेटावी, त्यामध्ये आम्ही काम करू. त्यानंतर जर कुणी त्याच्यापेक्षा जास्त जाऊन काम केलं तर सक्त कारवाई करण्यात येईल, काही अडचण नाहीये.
तुम्ही नियमानुसार जे त्यांचा नियम आहे त्यानुसार तुम्ही ते वाजवण्यास तयार आहात?
हो, नियमानुसार वाजवण्यात तयार आहोत.
कोर्टाचे जे आदेश आहेत काय त्याच्यामध्ये जे काही लिगली आहे त्या पद्धतीने तुम्ही तयार आहे?
हा, हो.
मग त्याच्यामध्ये पोलिसांनी त्याच्या संदर्भात तुमच्या निवेदनासंदर्भात काय सांगितलं?
काहीच त्यांच्याकडून आम्हाला काहीच उत्तर आलेलं नाही.
तुमचं काय या या निवेदनाच्या माध्यमातून तुमचे नेमके काय प्रश्न काय?
की आमचे प्रश्न आहेत की आम्हाला सर्वांना दोन बेस दोन टॉप लावून काम करण्याची परवानगी द्यावी, उपासमारीची वेळ आणू नये, ही विनंती आहे.
हे जे तुम्ही घेतलेले याची किंमत काय? सध्या तुमचे काय प्रश्न आहे?
कम- कमीत कमी पूर्ण सिस्टीम ह्या फायनान्स कुणी एवढी सिस्टीम नगदी उभा केलेली नाहीये आणि सर्वांच्या मागे बँकेचे हप्ते आहेत, कर्ज आहेत, ते कसे फेडायचे?
कर्ज काढून
तुम्ही अशी जर पूर्णपणे बंदी आणली ऐन सणासुदीच्या तोंडाच्या वेळेस तर कसे फेडणार?
आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये असे किती जण आहेत?
असे टोटली पूर्ण व्यावसायिक ऐंशी जण आहेत. त्याच्या माग एका व्यावसायिकाच्या मागे किमान पाच कामगार आहेत.
तुम्ही लोकप्रतिनिधी भेटल्यानंतर लोकप्रतिनिधी काय म्हणणार?
त्यांनी सांगितलं तुम्ही निवेदन द्या, आम्ही पुढे प्रस्ताव टाकू, पाठपुरावा करून तुम्हाला कळवण्यात येईल.
अंबाजोगाई तालुका असोसिएशनचा उपाध्यक्ष संतोष साबणे. अं, विषय काय आहे की आम्हाला साऊंड वर पूर्णतः बंदी आणलेली आहे. आता आम्ही म्हणजे अंबाजोगाईमध्ये एवढं काय किर प्रकारे साऊंड वाजवत नाहीत. बाहेरील साऊंड येऊन अं, अवाढव्य आवाज करून अं, येथील लोकांना त्रास दे- अं, दिलेला आहे. पण आमचे काही एवढे मोठे साऊंड नाहीत. प्लीज आम्हाला कृपा करून आम्हाला एक दोन बेस दोन टॉपची तर परमिशन द्यावी ही विनंती आहे प्रशासनाला.
माझं नाव विशाल भीमराव वावळे, मी साऊंड असोसिएशनचा सचिव आहे. तरी माझ्या साऊंडवर पाच ते सहा मुलं काम करतात. साऊंड ऑपरेटर, लाईटवाला, जनसेटवाला, ड्रायव्हर. आता आमच्या सगळ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी प्रशासनाला अशी विनंती करतो की आम्हाला किमान दोन बेस दोन टॉपची परमिशन द्यावी. तरी पण त्यांना आम्ही त्यांच्या नियमाचे पालन करू, नियमाच्या बाहेर आम्ही जाणार नाहीत. आमचा जर साऊंड जर बंद केला तर आम्हाला दुसरा पर्याय काही नाही. आम्हाला पोलीस स्टेशनच्या बाहेर बसावं लागेल. बाकी काय काय आणखी ते परमिशन, आमचं असं म्हणणं आहे की परमिशन आम्हाला भेटावी दोन बेस दोन टॉपची. एवढं बोलून समजू.
असोसिएशन लाईट यांनी असं ठरवलं आहे की जर आपल्याला ह्या दोन दिवसात तीन दिवसात परमिशन प्रशासनाकडून नाही भेटली तर आम्ही तीव्र पाऊल उचलणार आहोत किंवा मग आत्महत्या करण्याशिवाय आमच्याजवळ पर्याय नाही. तर आम्ही असं ठरवलेलं आहे, जर आम्हाला परमिशन नाही दिली तर आम्ही मिरवणुकीमध्ये आमचं एक वायरचा तुकडा सुद्धा नसेल, फोकस नसेल, साऊंड नसेल, त्याच्यात सर्व मंडप असोसिएशन बी आमच्या सोबत आहे. सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे की जनरेटर नसेल भेटणार किंवा कुठली गाडी भेटणार नाही तुम्हाला किंवा कुठलंच वस्तू जे की तुम्हाला देखाव्यासाठी लागल, लाईटचे फोकस असतील, वायर असेल, माईक असेल, बारकी साऊंड सिस्टीम असेल, हे कुणीही देणार नाही. आणि आणखीन एक महत्वाचा मुद्दा की मंडळांनी आम्हाला ह्याच्यात सहकार्य करावं. आम्ही तुमच्या बी आनंदासाठी आणि आमच्या स्वतःसाठी पण लढत आहोत. सर्व मंडळांनी आमच्या पाठीशी उभा राहावं ही आमची विनंती आहे.
माझ्या माहितीनुसार तुमचा एक निर्णय झाला की या जर समजा हे निर्णय नाही झाला तर इतर खाजगी व्यक्तींना सुद्धा तुम्ही देणार नाहीत अशा प्रकारे काही झालं.
नाही, जर ह्या वेळेस जर प्रशासनानं आमची दखल घेतली नाही तर आम्ही कुठलाही शासकीय कार्यक्रमात साऊंड देणार नाहीत. कुठल्याही पुढाऱ्याची मिरवणूक असेल, सभा असेल, प्रचार असेल, त्याच्यातही काहीही लागणार नाही आणि खाजगीही काम आम्ही टाळणार आहोत.
नमस्कार, माझे नाव नागेश गुजर. आज आम्ही खाजगी कार्यक्रमामध्ये लावलेली साऊंड सिस्टीम काढून आणून जमा केलेली आहे. त्या मालकाला आम्ही पाच हजार रुपये दंड आणि असा जर कुणी गणपतीमध्ये आम्ही सांगितलेलं असताना जर बाहेरचा येऊन लावला साऊंड किंवा जनरेटर काही जर दिलं, त्याची जप्ती करून आम्ही त्याला दहा हजार रुपये दंड आणि दहा दिवस साऊंड सिस्टीम आमच्याकडे जमा ठेवणार आहे.